नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News चॅनल. रांजणी येथे संत बाळूमामा नाश्ता सेंटरचे उद्घाटन थाटात संपन्न. पंढरपूर प्रतिनिधी. रांजणी येथे संत बाळूमामा नाश्ता सेंटर या नव्या उपहारगृहाचे उद्घाटन संत बाळूमामा मंदिर, बरडवस्ती चळेचे विश्वस्त कांतीलाल महाराज सरीक यांच्या शुभ हस्ते अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. या प्रसंगी मंदिराचे ज्येष्ठ व मार्गदर्शक दत्तात्रय गावडे यांना प्रमुख उपस्थित होते. त्यांच्यासह सरीक महाराजांचे सारथी गणेश कोळी, कैलास शेजाळ, राजू कोरके, बापू शेजाळ, अंकुश घोडके, शिवराम पाटील, आबा घोडके, अण्णा कोळेकर, नागेश सरीक, अनिकेत कोळेकर आणि अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी पत्रकार सेवा संघाचे राज्याध्यक्ष संभाजी साठे व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नवनाथ गायकवाड सर यांनी नाश्ता सेंटरचे मालक राम डिकरे यांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी राम डिकरे यांनी उपस्थित मान्यवर, ग्रामस्थ व शुभेच्छुकांचे मनपूर्वक आभार मानले आणि कार्यक्रम संपल्याचे घोषित केले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.